Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तालुकास्तरीय दिव्यांग विद्यार्थी शिबिर. पंचायत समिती खेड, समग्र शिक्षा समावेशित शिक्षण व ग्रामीण रुग्णालय चांडोली, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम RBSK यांच्या विद्यमाने दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय औपचारिक कार्यात्मक वैद्यकीय निदान उपचार शिबिर ग्रामीण रुग्णालय चांडोली येथे आयोजित करण्यात आली. पंचायत समिती खेड गटशिक्षणाधिकारी श्री अमोल जंगले, ग्रामीण रुग्णालय चांडोली वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर घेण्यात आले. सदर शिबिराचे 147 विविध प्रकारचे अपंगत्व तसेच आजार असणाऱ्या विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर जगताप केदार, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सारिका खाडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेश निमोकर, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर गणेश बनकर, डोळ्यांसाठी HV Desai हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर तसेच रक्त लघवी तपासणी पठाण अल्ताफ सर व त्यांच्या टीमने विद्यार्थ्यांची तपासणी केली. विद्यार्थ्यांना उपचार करण्यात आले. काही विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालय औंध, HV Desai Mohammadwadi येथे रेफर करण्यात आले. पंचायत समिती खेड समावेशित शिक्षण तज्ज्ञ शेख AA Bhange, PV विशेष शिक्षक सांडभोर, UB Ghuge, SS Apane, DN Ubhe S तसेच ग्रामीण रुग्णालय चांडोली, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम RBSK सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी काम पाहिले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.